पेरणीपूर्व मशाकतेची सर्व कामे आटोपली असून का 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 आता शेतकरी वाट पाहतोय ती चांगल्या पावसाची मृग नक्षत्रात पेरणी व्हावी अशी शेतकऱ्यांची इच्छा असते मात्र निसर्गाच्या लहरीपणामुळे काही शेतकरी जमिनीत ओल झाल्याबरोबर पेरणी करायला सुरुवात करतात पश्चिम विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात काही भागात दमदार पाऊस झाल्यामुळे शेतकरी आता पेरणीच्या कामाला लागला आहे बुलढाणा जिल्ह्यात भौगोलिक परिस्थितीनुसार दोन भाग पडतात एक घाटावरचा आणि एक घाटाखालचा घाटावरच्या भागाला सोयाबीन बेल्ट म्हणून ओळखतात तर घाटाखालचा भाग कपाशीसाठी प्रसिद्ध आहे त्यामुळे आता ज्या ज्या भागात जमिनीत ओल येईल तितका पाऊस पडला त्या त्या भागात शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली आहे मी गणेश काशीनाथ सुरणे मुक्कामपोस हातडी तालुका बुलढाणा जिल्हा बुलढाणा येथील शेतकरी असून आज रोजी पावसाची सुरवात चांगली झालेली आहे आणि शेतामध्ये सायबीन कपाशी मूग उडी अशा प्रकारचे कडधान्य शेतामध्ये पेरलेले आहे मागील वर्षी किंवा आता चालू भाव हे सरकारचे अत्यंत कमी अस आहे सरकारने शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला पाहिजे आणि विदेशातून सायबीन किंवा इतर जे पिकाचे असतं ते आयात केलं नाही पाहिजे त्यामुळे काय बोललं शेतकऱ्याच्या अशा पल्लवी व सरकारकडे हीच मागणी आहे की बा सायबीन कपाशी या मालाला चांगल्या प्रकारे भाव मिळाला पाहिजे मी अनिल रुपाजी मेडे मुक्काम पोस्ट राजूर तालुका मोतळा जिल्हा बुलढाणा ह्या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर टक्के पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत कापूस सोयाबीन सर्वच पेरण्या पूर्ण झालेल्या आहे त्या पद्धतीने पावसाला पण चांगली सुरुवात झालेली आहे आज सुद्धा पाऊस चांगल्या पद्धतीने झालेला आहे असे असताना फक्त शेतकऱ्यांना एक आश शेतकरी हा असा आस धरून ठेवला आहे कि की आपले भाव वाढतील किंवा नाही वाढतील संभ्रमामध्ये आहे कारण शासन हे जे आहे हे शासन आयात करू राहिलं सोयाबीन जे माणसाला गरज आहे त्या त्यासाठी हा सरकार त्याच्याकडे जाग जाग नाही आहे काय त्यामुळे यांना जागृत करण्यासाठी मी हे सर्वांना सर्वांच्या वतीने सांगू इच्छितो की या सोयाबीनचे यांचे त्याचे भाव जर वाढले तर शेतकऱ्यांच्या आणखी आशा पल्लवीत होतील आणि ते उत्पन्नाचे जास्तीत जास्त घेतील एवढच मी सांग लोकनायक न्यूज